गोंदिया जिल्ह्यातील ग्राम परसवाडा येथील हनुमान देवस्थान समिती ट्रस्टने सहा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी सामूहिक विवाह सोहळा आयोजित केला होता. त्या सामूहिक विवाह सोहळ्यात त्यांनी चक्क बालविवाह करून दिल्याची बाब उघडकीस आल्याने दहा आयोजकांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. हे प्रकरण दोन हजार तेवीस एप्रिल पासून सामूहिक विवाह सोहळ्यातील वर प्रमाणपत्रासाठी ग्रामपंचायत येथे आले असता त्याचे कागदपत्र तपासण्यात आले. त्यामुळे या सर्व प्रकरणांचं भिंग फुटलं आणि याची तक्रार उपसरपंच परसवाडा यांनी केली. ग्रामपंचायत अधिकारी आणि बालविवाह प्रतिबंध अधिकारी नितीन बिसेन यांच्या तक्रारीवरून या प्रकरणात हनुमान देवस्थान समिती ट्रस्ट परसवाडाचे अध्यक्ष मुकेश भगत, उपाध्यक्ष मनीराम हिंगे यांच्यासह आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणावरून गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर अनेक ठिकाणी बालविवाह होत असल्याचे दिसून आले आहे. असे प्रकार आढळून आल्यास पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्याचे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांनी केले आहे.
विवाह सोहळा झाला होता आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये तक्रार प्राप्त झाली होती की त्यावेळेस जो सामूहिक विवाह सोहळा झाला होता त्याच्यामध्ये काही अल्पवयीन मुलामुलींचे त्यामध्ये लग्न लावले गेले होते. तर त्याच्यामध्ये पी आय दवनीवाडांनी मग त्याच्यामध्ये प्राथमिक चौकशी करून ते व्हेरीफाय करून आणि त्याच्यामध्ये बालविवाह झाल्याचं निष्पन्न झाल्यानंतर त्यामध्ये आपण गुन्हा दाखल केला करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे दामिनी पथक यांनीसुद्धा तिरोडा येथे अशाच प्रकारची घटना उघडकीस आणलेली आहे. तर गोंदिया पोलीस दलातील दामिनी पथक, एस टी यू पथक आणि पोलीस स्टेशन्स यांच्या स्तरावर सातत्याने याच्यामध्ये जनसंवाद आणि जनजागृती केली जात आहे. त्याचेच फलित म्हणून आपल्याला आता मोठ्या प्रमाणावर याच्या बालविवाहाच्या तक्रारी प्राप्त होत आहेत आणि जरी जुन्या तक्रारी असतील तरीसुद्धा आपण त्यामध्ये ती चौकशी करून जर अल्पवयीन विवाह झाला असेल त्यात आपण गुन्हे दाखल करत आहोत. त्या सामूहिक विवाहामध्ये तीन बालविवाह त्यावेळेस झाले होते अशी माहिती त्यामध्ये निष्पन्न झालेली आहे. नागरिकांना तेच आवाहन करू की आमच्यामार्फत आम्ही कंटिन्यू त्याच्यामध्ये पब्लिक कॉन्टॅक्ट करत आहोत, परंतु त्यांच्यासुद्धा आसपास अशी काही घटना त्यांना दिसली, लोकल पोलीस स्टेशन असेल, डायल एकशे बारा असेल किंवा आपली गोंदिया पोलीस वेबसाईट असेल, कुठंतरी आपण माहिती दिली तर इमिजिएटली रिस्पॉन्स होऊन आपल्याला अशा घटना थांबवता येतील त्याच्यामध्ये.
भडगाव येथील शिवारीतील शेतकरी संजय परदेशी यांनी काही महिन्यांपूर्वी पपई पिकासोबतच टरबूज पिकाची लागवड करून टरबूज पिकांवर खर्च करून कठोर परिश्रमाने टरबूजाची बाग फुलवली होती. मात्र निसर्गाच्या लहरीपणामुळे त्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला. अवकाळी पावसाचा मोठा फटका शेतकऱ्यांच्या टरबूज पिकाला बसला असून या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. टरबूज पिकांवर केलेला खर्च भरून निघाला तर नाहीच, पण त्यांची मेहनतही वाया गेली. त्यामुळे या शेतकऱ्यांवर मोठं संकट कोसळलं आहे असं मत इतर शेतकऱ्यांनी व्यक्त केलं असून तात्काळ टरबूज पीक नुकसानीचा पंचनामा करण्यात यावा अशी मागणी भडगाव येथील नुकसानग्रस्त शेतकरी संजय परदेशी यांनी केली आहे.
मी भडगाव मी माझं नाव संजय लालचंद परदेशी. मी भडगाव तालुक्यातील टोणगाव शहरातील शेतकरी बोलत आहे. मी दोन एकर क्षेत्रावर टरबूजची लागवड केली होती पंधरा मार्चला.
पण त्याला सव्वा ते दीड लाख रुपये खर्च झाला. पण हाती सर निराशा झाली. अवकाळी पावसाने पूर्ण झोडपून काढल्यामुळे त्या त्या मालाला भावही नाही आणि तो माल कोणी घ्यायला तयार पण नव्हता. अवकाळी पावसामुळे खूप माझं पूर्ण टरबूज या पिकाचं पूर्ण नुकसान झालं. मला शासनाकडून काहीतरी आर्थिक मदत मिळावी ही विनंती करतो.
चोपडा तालुक्यासह महाराष्ट्रभरामध्ये यावर्षी मे महिन्यामध्ये अवकाळी गारपीटचा पाऊस झाला. या अवकाळी पावसामुळे चोपडा तालुक्यातील काही भागात नऊशे चोवीस हेक्टरवरील केळी पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. त्याचप्रमाणे जून महिन्यामध्ये देखील अचानक आलेल्या वादळी पावसामुळे तालुक्यातील काही गावातील शेतकऱ्यांचे जवळजवळ सत्तर ते ऐंशी हेक्टरवरील केळी पिकांचे नुकसान झाले आहे. कृषी आणि महसूल विभागाच्या वतीने पंचनामे करण्याचे काम सुरू असून येत्या दोन तीन दिवसात अंतिम पंचनामे होतील असे तालुका कृषी अधिकारी दीपक साळुंके यांनी सांगितले आहे.
पंधरा ते वीस मेच्या दरम्यान आपल्याकडे जो वादळी वाऱ्यासह पाऊस झाला त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून अडावद म कृषी महसूल मंडळमध्ये, त्यासोबतच चोपड्याचा काही कठोरा संकुले या भागामध्ये साधारणतः नऊशे चोवीस हेक्टरपर्यंतचं नुकसानीचं आपलं अंतिम पंचनामे सादर झालेले आहे आणि यामध्ये मुख्यत्वे करून केळी आणि इतर काही पिकांचा समावेश आहे. यात एकंदरीत सर्व शेतकरी मिळून एक हजार सातशे पंधरा शेतकरी पंचनामे आपण अंतिम सादर केले.
काँग्रेस पक्ष जरी सोडत असलो तरी काँग्रेसची विचारसरणी सोडलेली नाही आणि तशीच विचारसरणी असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपण प्रवेश घेत असून कार्यकर्त्यांना सत्तेत बसवायचं असल्याने हा निर्णय आपण घेतलेला असल्याचे खामगाव विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी सांगितले आहे. गुरुवारी खामगावात एक भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादीचे नेते तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आणि विविध खात्यांच्या आठ मंत्र्यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सानंदा प्रवेश घेणार आहेत. ठाणे शहरात सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामाविरोधात ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या पुढाकाराने वर्तकनगर प्रभाग समिती कार्यालयाबाहेर आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ठाणे शहरांमध्ये मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकाम सुरू आहे. अशा बांधकामामुळे टॅक्स भरणारे टॅक्स पेयर नागरिक मूलभूत गरजांपासून वंचित राहत असून शहरातील वाहतूक कोंडी, पाणी समस्या यांसारख्या विविध समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालल्या आहेत. या अनुषंगाने विक्रांत चव्हाण यांनी आपल्या कार्यकर्त्यांसमवेत हे आमरण उपोषण सुरू केले आहे. तर दुसरीकडे याच परिसरात असलेल्या अनधिकृत इमारतींच्या बांधकामांवर ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाच्या वतीने कारवाईचा बडगा उभारला आहे. मात्र ही कारवाई थातुरमातुर असून फक्त दिखाव्याची कारवाई असल्याचं चव्हाण यांनी म्हटलं आहे.
जे जे अधिकारी कारवाई दिरंगाई करतील त्यांच्यावर एस आय टी चौकशी करा, अशी मागणी विक्रांत चव्हाण यांनी केली. तर येणाऱ्या एकोणीस तारखेला ठाणे महानगरपालिका मुख्यालयासमोर उपोषण करू असा इशारा विक्रांत चव्हाण यांनी दिला आहे.
संध्याकाळी आम्हाला सहाय्यक आयुक्तांनी लिहून दिलं की संबंधित इमारतीवर निष्कासनाची कारवाई कायम सुरू राहील आणि जोपर्यंत निष्कासित करणार नाही निष्कासनाची कारवाई थांबणार नाही. मात्र गेले पाच सहा दिवस झाले उपोषण सोडल्यानंतर तिथे कोणी अद्याप गेलेलं नाही, आम्हाला गुळ लावलेला आहे आणि आता हे उपोषण आम्ही व्यापक बनवलेलं आहे, बनवायचं ठरवलेलं आहे. लोकमान्य नगर आणि वर्तकनगरमधील जी अनधिकृत इमारती आहेत किंवा धोकादायक इमारती आहेत त्या निष्कासित झाल्या पाहिजेत या मागणीसाठी हे उपोषण आहे. हे उपोषण आम्ही पुढे जाऊन एकोणीस तारखेला महापालिकेच्या आयुक्तांसमोर आम्ही उपोषणाला बसणार आहोत. त्याच्यात आमची प्रमुख मागणी ही असेल, ज्या ज्या विभागाचे जे जे अधिकारी आहेत एम आर टी पी कायद्याअंतर्गत सुप्रीम कोर्टाचे गाईडलाईन्स, शासनाचे जी आर याच्यामध्ये तरतूद केलेली आहे की अनधिकृत बांधकामांवर आळा कसा घालावा. जे जे अधिकारी दोषी आहेत दोनशे साठ एक दोनची नोटीस देणे, दोनशे चौसष्टची नोटीस देणे, दोनशे अडुसष्ट एक ते पाच पोलिसांना नोटीस देऊन खाली करून घेणे, या तरतुदींचा भंग करून किंवा मग टॅक्स लावून देणे, मग त्याच्यामध्ये डी एम सी टॅक्स असतील, मग त्याच्यामध्ये पाणी खात्याचे अधिकारी असतील जे पाणी चालू करून देतात अनधिकृत बांधकामांना, किंवा मग विद्युत खात्याचे अधिकारी असतील जे लाईट चालू करून देतात, हे सर्व दोषी अधिकारी, मग ती जमीन कुठल्या प्राधिकरणाची आहे, महसूल खात्याची असेल, वन खात्याची असेल, मग स्ट्रक्चरल.
भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार विनय नातू यांनी सरकारला घरचा आहेर दिला असून गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या मतदारसंघात कोकण ग्रामीण पर्यटन विकास कार्यक्रमाअंतर्गत एकाच ठेकेदाराला दिलेल्या कामावर विनय नातू यांनी बोट ठेवलं आहे. सरकारच्या जी आर प्रमाणे पाच ते सहा गावांचा एक गट याप्रमाणे तीन ते पाच कोटी रुपयांच्या मर्यादेपर्यंत कामांना मंजुरी द्यावी असा शासन निर्णय असताना केवळ दापोली तालुक्यातील एकाच गावामध्ये या योजनेअंतर्गत चौदा कोटींच्या कामांना मान्यता देण्यात आली आहे. कंत्राटदारांच्या भल्यासाठी ही कामे केली जात असून त्यामुळे चुकीच्या पद्धतीने होणाऱ्या निधीचा गैरवापर थांबवावा आणि या विषयाची सखोल चौकशी करून संबंधित अधिकारी यांना जबाबदार धरण्यात यावे अशी मागणी माजी आमदार डॉक्टर विजय नातू यांनी मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोकण ग्रामीण पर्यटन विकास कार्यक्रम हा महाराष्ट्र सरकारचा ग्रामविकास विभागाचा तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजीचा जो शासन निर्णय आहे, या शासन निर्णयाच्या सर्व निकष डावलून एकाच गावामध्ये कोट्यावधीची कामे मंजूर करून कंत्राटदारांच्या भल्याकरता काम केले जात आहे. खरं तर गेले पन तीस चाळीस वर्ष कोकणामध्ये अनेक मंत्री कोकणचा कॅलिफोर्निया करू असं म्हणतात. आता तर कोकण कॅलिफोर्नियापेक्षा मोठं करू अशा पद्धतीच्या मंत्र्यांची भाषणं आहेत. आणि कोकण ग्रामीण पर्यटन विकास कार्यक्रमाचा जो शासन निर्णय आहे की ज्याच्यामध्ये पाच सहा गावांचा समूह आणि दोन समुद्र किनाऱ्याची गावं साधारणतः एक ते तीन कोटीपर्यंतचे प्रस्ताव असे दरवर्षी पाच दहा गावातले प्रस्ताव बनवले गेले पाहिजेत की त्यामुळे कोकणातलं ग्रामीण पर्यटन वाढेल. पण द सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात या कोकण ग्रामीण पर्यटन विकास कार्यक्रमाचे सर्व शासनाचे निकष बाजूला ठेवले गेले आणि एकाच गावामध्ये चौदा कोटीची कामं मंजूर करण्याचं काम या सरकारनं केलं. आता अर्थ आणि नियोजन विभागानं आणि पर्यटन आणि ग्रामविकास विभागानं याची चौकशी करण्याची आवश्यकता आहे की शासन निर्णयाप्रमाणे पाच पंचवीस गावांना जो फायदा झाला पाहिजे तो एकाच गावामध्ये फक्त कंत्राटदारांच्या भल्याची कामं करण्याचं काम सुरू आहे.
एपीएमसी बाजारात येत असलेला मटार हा हिमाचलमधून येत आहे, त्यामुळे प्रवास खर्चानुसार त्याचे दर वाढले आहेत. सत्तर ते अगदी एकशे तीस रुपयांपर्यंत मटार एपीएमसी बाजारात उपलब्ध असून मटारच्या गुणवत्तेनुसार त्याची किंमत ठरते. चांगला मटार एकशे तीस तर कमी गुणवत्ता असलेला मटार सत्तर रुपये किलोने विकला जातोय. महाराष्ट्रातील मटारचा सीझन संपला असून सध्या बाजारात येणारा मटार हा हिमाचल प्रदेशमधून मागवावा लागत आहे, असे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे.
महाराष्ट्रात उन्हाळ्याच्या महिन्यात वाटाणा आपल्या महाराष्ट्रात होत नसल्यामुळे हा बाहेर राज्यातून येतो. सध्याचा वाटाणा हिमाचल प्रदेशमधून येत असल्यामुळे त्याचा प्रवास खर्च बघता हा वाटाणा ची आवक कमी असल्यामुळे वाटाण्याचा दर सध्या एकशे वीस रुपये किलोपासून खाली सत्तर रुपये किलोपर्यंत चालू आहे.
नितेश राणेंनी राज ठाकरेंवर केलेल्या टीकेनंतर सुरू झालेल्या वादात आता चांगलीच ठिणगी पडली आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते प्रकाश महाजन आणि भारतीय जनता पार्टीचे खासदार नारायण राणे यांच्यातले शाब्दिक युद्ध धमक्यांवर गेले होते. राणे यांनी पुन्हा आमच्या विरोधात बोलतात तर उलट्या करायला लावीन अशी धमकी महाजन यांनी दिली. आता पंच्याहत्तर वर्षाच्या प्रकाश महाजन यांनी नारायण राणेंच्या विरोधात दंड थोपटले आहेत. त्यामुळे संभाजीनगरच्या वयोवृद्ध मनसे नेते प्रकाश महाजन यांना धमकी दिल्याप्रकरणी आज विरोधी पक्षाचे अंबादास दानवे यांनी त्यांच्या घरी जाऊन भेट घेऊन चर्चा केली.
जुईनगर शिरवणे येथील खेळाचे मैदान नवी मुंबई महापालिकेने रद्द केल्याच्या विरोधात आज जुईनगर येथील ग्रामस्थांनी महापालिकेच्या मुख्यालयावर मोर्चा काढत आपला विरोध दर्शवला आहे. विकास आराखड्यात मैदानासाठी आरक्षण पडले असताना देखील नंतर हे आरक्षण रद्द करण्याचा निर्णय घेतल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले. सिडकोने ग्रामस्थांच्या जमिनी घेताना मैदान देण्याचे दिलेले आश्वासन पूर्ण केले नाही. मात्र होल्डिंग पॉन्डच्या जागी नैसर्गिकरित्या मैदान तयार झाल्यावर आता महानगरपालिकेने मैदानाचे आरक्षण रद्द केले आहे. उच्च न्यायालयाने मैदान खोदून पुन्हा होल्डिंग पॉन्ड बनवण्याचा निर्णय दिला असला तरी न्यायालयात योग्य बाजू न मांडल्यामुळे नैसर्गिकरित्या तयार झालेल्या मैदानावरील आरक्षण रद्द करण्याची नामुष्की पालिकेवर आली आहे. त्यामुळे ग्रामस्थांच्या हक्काचे खेळाचे मैदान वाचविण्यासाठी हजारो ग्रामस्थांनी महापालिकेवर मोर्चा काढत आपला रोष व्यक्त केला आहे.
शिरवणे जुईनगर परिसरामध्ये कृत्रिमरित्या त्या ठिकाणी तयार झालेली मैदानं, जे चुकीचे नियोजन सिडकोनं केलेलं होतं त्याच्या अनुषंगानं एकही मैदान उपलब्ध नसल्यामुळं कृत्रिमरित्या मैदानं तयार झालेली होती. त्या ठिकाणी अनेक वर्ष तिथले खेळाडू त्या ठिकाणी खेळतात, वयोवृद्ध त्या ठिकाणी जातात, विरंगुळा म्हणून त्या ठिकाणी फिरतात, माझ्या सगळ्या माता भगिनी त्या ठिकाणी फिरतात. अशा पद्धतीचे मैदानं जी मैदानं महापालिकेनं पहिल्या त्यांच्या डी पी प्लॅनमध्ये मंजूर केलं, मंजुरीच्या नंतर तो अंतिम मंजुरी झाल्यानंतर शासनाच्या नगरविकास खात्याकडे दिल्याच्या नंतर महानगरपालिकेने स्वतंत्र शुद्धीपत्रक काढून सदरचा त्या ठिकाणी असलेला मैदानाचा भूखंड हा होल्डिंग पॉईंटसाठी देण्यात यावा अशा पद्धतीचं आरक्षण रद्द करण्याचा घाट या महापालिकेने केलेला आहे. एवढं पाप महापालिकेने केलेलं आहे. हे मैदान आहेत, भविष्य आणि आत्ताची गरज आहे, ही गरज ओळखून तरी त्यांनी त्या ठिकाणी अस्तित्वात अजिबातच नसलेल्या सोयी सुविधा ह्याचा विचार करून मैदानं ठेवलेली असताना रद्द करणं कितपत योग्य आहे. आणि महानगरपालिकेनं ते ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी खेळी खेळलेली आहे ही फक्त भ्रष्टाचार करण्यासाठी आहे, कॉन्ट्रॅक्ट करण्यासाठी काढण्यासाठी आहे. नाहीतर त्या ठिकाणी तुमच्या माहिती करता सांगतो, जर मैदानावरचा भराव काढायचा आहे मग शहात्तर लाखाचं झाडं लावण्याचं टेंडर का काढलं? मग त्या ठिकाणी आणखी पंचवीस ते तीस लाखाची मोठी झाडं दुसऱ्या ठिकाणी आणा आणि तिथं लावा, मग तिथं भराव काढायचा आहे, मग ही टेंडर काढण्याची गरज काय पडली? परत सात सात कोटीचा भराव काढायचं, त्या ठिकाणी मुलांना देशोधडीला लावायचं, हे कामधंदे महापालिकेचे आहेत का? म्हणून महापालिकेची नैतिक जबाबदारी आहे. भविष्य काळामध्ये मैदानं तयार होणार नाहीत, मैदानं जी आता आहेत ती त्या ठिकाणी ठेवली गेली पाहिजेत. याचिकाकर्त्यांनी त्या ठिकाणी अतिक्रमण काढण्याबाबतचे आदेश पारित माननीय उच्च न्यायालयाने केलं होतं, परंतु भराव काढण्याचा नाही. मग अशा वेळेला त्या ठिकाणी का अतिक्रमण मुक्त केल्यानंतर भराव काढण्याचा टेंडर काढण्याचा पाप ही महापालिका करते? म्हणून महापालिकेनं बाजू मांडायला पाहिजे. ही खेळाडूंची गरज आहे, ग्रामस्थांची गरज आहे, भविष्य काळामध्ये ह्या गोष्टींची गरज आहे. साडेबारा टक्के प्रमाणे प्लॉट दिले, परंतु पावणे चार टक्के सिडकोने कट केलेत. मग त्या सोयी सुविधांसाठी आमचे केलेले तीस टक्के तीस टक्के कमी केलेले भूखंड आहेत कुठे?
हे महापालिकेने त्या ठिकाणी शासनाने आपल्या या सिडकोला विचारलं पाहिजे. आम्ही या ठिकाणी आलोय मैदान बचावासाठी, मैदान वाचले पाहिजेत हा संकल्प प्रत्येकाचा आहे, हा निर्धार प्रत्येकाचा आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी खेळाडू आणि आमच्या माता भगिनी आणि ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आल्यात, पोटतिडकीने या ठिकाणी सांगतात होय आपली मैदानं वाचली पाहिजेत. आम्ही हेतू एल्गार माननीय आमचे लोकनेते दिबा पाटील साहेबांचा आदर्श म्हणून पुन्हा एकदा संघर्षाला इथं तयार झालेलो आहोत. मैदानी आमच्या हक्काचे आहेत आणि ते मिळालीच पाहिजेत.
युतीचा निर्णय आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख राज ठाकरे घेतील. सामान्य कार्यकर्ते म्हणून युती व्हावी अशी आमची इच्छा आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्रात खालच्या थराचे राजकारण सुरू आहे त्याला कुठेतरी वेगळे वळण मिळेल. महाराष्ट्राला वेगळी दिशा मिळण्यासाठी युती व्हावी यासाठी आम्ही सकारात्मक आहोत, अशी प्रतिक्रिया शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी व्यक्त केली आहे.
युतीचा निर्णय आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब हे दोघं ठाकरे बंधू घेतील, परंतु आमचे कार्यकर्ते म्हणून, एक सर्वसामान्य कार्यकर्ते म्हणून आमची इच्छा आहे की युती व्हावी, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये जे ज्या पद्धतीचं खालच्या थराचं राजकारण सुरू आहे त्याला कुठेतरी राजकारणाला एक वेगळं वळण मिळे मिळेल आणि एक महाराष्ट्राला महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला एक वेगळी दिशा या महाराष्ट्रामध्ये मिळू शकते. याच्यासाठी ही युती व्हावी याच्यासाठी आम्ही सकारात्मक आहोत.
काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर वजाहत मिर्झा यांच्या आदेशाने अल्पसंख्याक महानगर अध्यक्ष अब्दुल अझीज कुरेशी यांनी आज मोहम्मद वाजिज गुलाम मुस्तफा अन्सारी यांची नांदेड दक्षिण विधानसभा विभाग अध्यक्षपदी निवड केली आहे. त्यांच्या निवडीचे नियुक्तीपत्र माजी आमदार आणि काँग्रेस पक्षाचे दक्षिण जिल्हा अध्यक्ष हनुमंत पाटील बेटमोगरेकर यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी महानगर अध्यक्ष अब्दुल सत्तार आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आवाज़ के ऊपर में हम सब एक जगह जमा हुए हैं. Patrakar Parishad हुई यहाँ पर, जिसके अंदर में तेरह तारीख को गांधी पुतले से होकर शिवाजी पुतला और वहाँ से अंबेडकर रेलवे स्टेशन के पास में इख्तिताम होगा. और मैं सभी कार्यकर्ताओं से गुजारिश करना चाहता हूँ कि भारी ताकत से इस मोर्चे में शामिल हो, जैसे जय जवान जय किसान में आप सभी ने आए थे और आज मुझे नियुक्ति नियुक्ति पत्र दिया गया शहर अध्यक्ष का एक बड़ा मुझे मौका मिला है. तो मैं हमारे आनंद नरेंद्र चौहान जी का शुक्रिया अदा करना चाहता हूँ, जिला अध्यक्ष हमारे बेट मोगरेकर बेट मोगरेकर साहब का और हाजी अब्दुल सत्तार साहब का, अजीज़ भाई कुरैशी का, मुतजिबुद्दीन का, गौड़े साहब का और पूरी हमारी टीम का, कांग्रेस पूरी टीम का शुक्रिया अदा करना चाहता हूँ और सभी पत्रकार भाइयों का शुक्रिया अदा करना चाहता हूँ. आने वाले वक्त में मैं पूरी लगन से पक्ष के लिए काम करूँगा. मुझे इसका मौका दिया गया, इसके लिए मैं सब सभी का शुक्रगुजार हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र, खुदा हाफिज़.